माझा काय म्हणते? सांगत नाही.
काय कोळंबी आहे, साईज बघा कशी आहे ही होती. हे बघा किती मोठा आहे बघा, 1-1.5 किलोचा आहे. बांगडे बघा कसे फ्रेश असतात. हो हो, सुरमई ओके, छोट्या साईजमध्ये आहे. कशी आहे ती? 160 रुपये किलो बांगडा आहे. तिंदुनीचा. वाकटी कशी आहेत?
हे 120ला पाव.
120ला पाव. सगळ्यांचे वेगवेगळे रेट आहेत. हे वाली
120, 120, 120, 120.
मोडवसा, हे मोडवसाचा काय रेट आहे?
120ला पाव, 100ला 4 आहे.
100ला 4.
तुम्हाला 5 करतो का?
खारातले आहेत बांगडे. कितीला आहे हे?
याचे 500, याचे 1200.
हलवा इकडे बांगडे बघा, आपल्याकडे असे फ्रेश बांगडे येतात कोकणामध्ये. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे सावर्ड्यातला आठवडी बाजार, जो रविवारचा असतो. तो आज आपण बघायला जाणार आहोत. मच्छी वगैरे काय असेल ते बघूया आणि बाजार किती प्रमाणात भरला आहे तो बघायला भेटेल. मी बऱ्याच दिवसानंतर चाललो आहे या बाजाराला, तर बोलू सावर्ड्यात आलो आहे तर रविवारचा आठवडी बाजार मी मिस नाही करणार. सो त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोचवेल. सो चला जाऊया आठवडी बाजारात. माझ्यासोबत दिनू आहे. दिनू आता तयार होतो आहे. सो इथून आम्ही बाईक घेऊन जाऊ आणि आठवडी बाजार बघून घेऊया किती प्रमाणात भरतो, कारण पावसाळ्यानंतर चांगला बाजार भरायला सुरुवात होते. मच्छी पण चांगली येते. सुकी मच्छी बघूया. सुकी मच्छी मला मुंबईला पण घेऊन जायची आहे, तर ती पण बघूया. आणि चला जाऊया मस्तपैकी आज आठवडी बाजाराचा एन्जॉय घेऊया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि व्हिडिओच्या खालती कमेंट स्वीप केलं की तिथे आपल्याला हाईपचं बटन येतं, सो हाईप करायला विसरू नका. बिलकुल फ्री आहे. चला जाऊया. चला दिनू आहे सोबत आपल्या, आज स्कूटी घेऊन जायचं आहे. बघा बाजार इथून चालू झाला, सगळे फ्रूट वगैरे आहेत या साईडला. आणि इथून आतमध्ये जायचं आहे आपल्याला. पहिले गाडी लावून घेऊया. इकडे गोवा हायवे आहे बाजूला आणि गोवा हायवेच्या जस्ट बाजूला हा बाजार भरतो. इकडे आतमध्ये आहे, या गल्लीमध्ये आतमध्ये जायचं आहे. पण रोडच्या बाजूला तिकडे आहे ना तुम्हाला फळं वगैरे छोटे छोटे स्टॉल आहेत फळांचे. आणि या गल्लीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. फ्रूट वगैरे आहेत स्टार्टिंगलाच. अननस आलेत विकायला. कसे आहेत? कसे आहेत? 50 रुपये. इकडे कलिंगड पण आले. कलिंगड कसे आहेत? 40 आणि 50. इकडे बघा कडधान्य पण आहे. हे डाळ वगैरे कशी आहे?
120 रुपये किलो. इकडे वाल पण आहेत. हे कसे आहेत? 120 रुपये किलो आहे. तशी एवढी गर्दी नाही आहे. इकडे मटन शॉप वगैरे आहे, चिकन आहे. मसाले कसे आहेत वाटे?
कुठलं 100 रुपये घे, लावून देतो दादा. सगळा खडा मसाला बडीशेप तुला चांगला लावून देईल भाऊ.
100 रुपयाला आहे. खोबऱ्याचा रेट काय आहे आता?
खोबरं 320 आहे दादा, 300 नी देऊ. 400 रुपये किंमत होती दादा.
ओके.
मुंबईला अजून 400 रुपये किंमत आहे त्याची.
इकडे अख्खे मसाले आहेत सगळे.
म्हणजे मसाला काय घेशील तर तुला कमी करून देतो दादा.
ओके. हे या साईडने सगळे कडधान्य आहेत, मसाले, अख्खे मसाले आणि कडधान्य सगळे इकडून. हे बघा. ओ नमस्कार काकी, संगमेश्वरच्या बाजारात बघितले तुम्हाला. <laughs> हे बघा, सावर्ड्याच्या बाजारामध्ये पण आहेत इकडे. आपण
मांजरला पण असतो, इकडे पण असतो, संगमेश्वरला पण असतो.
मागे गणपतीत मी आलो होतो त्यावेळेस होतात तुम्ही. होय. इकडे पण स्टॉल आहे.
जातो आम्ही बाजारला लांजाला.
खोबरं काय रेट आहे आता?
खोबरं 320 आहे, 300 देतो.
अच्छा, सुकं खोबरं असतं ना ते एकदम मस्त.
सुकं खोबरं.
इकडे अख्खे मसाले तिकडे. चला.
हा या.
<laughs> आणि इकडे सगळं आहे ना खालती सुक्या मच्छीच आहे. इकडे बघूया काय आहे. कसं आहे? 300 रुपये. दांडी सुकट आहे, दांडी सुकट. आणि हे बोंबील 500 रुपये किलो आहे. एकदम सरळ आहेत एकदम. आणि कर्दी 400. आणि हा जवला 400 रुपये किलो. व्हाईट जवला खूप छान असतो हा, एकदम भारी स्वच्छ असतो एकदम.
400.
इकडे वाकटी आहे. बळी कशी आहे बळी? 400. आणि हे 400 रुपये. सुक्या मच्छीचा बाजार मेन असतो इकडचा. आता कोकणातले जेवढे पण बाजार आहेत ना, सुकी मच्छी चांगली स्वस्त मिळते आणि सुकी मिळते एकदम प्रॉपर. हे बघ, इकडे असे वाटे लावलेले आहेत. हे वाटे कसे आहेत?
50 रुपये का बाबा?
50 रुपयाला वाटा आहे.
लागले किती वाटत एक का दोन? या या.
हे कसे आहेत हे बांगडे?
100.
खारातले बांगडे आहेत, खारे बांगडे.
खाडे खाडे. माश दांडवशा आहेत.
आणि हे कोणती आहे? दांडोशी पण खारातली आहे. ही कशी आहे?
100 वाटा.
100ला आहे. 4 आहेत, 4.
नाही ह्या नाही माशाची नाही, शिंगटा हे बेरा आहे.
शिंगटा बेरा. इकडून सगळी सुकी मच्छी आहे पूर्ण. इकडे पण आहे. हे बघा, इकडे पण असे वाटे लागलेले आहेत. सुकी मच्छी जास्त आहे मार्केटला आज. हे बघा बळी, बघा बळी कशी आहे ही बळी? 100 रुपयाला आहे. आणि हे वाटे कसे लावलेले आहेत बोंबीलचे? हे सगळे 50-50ला आहेत. बघा, आपल्या इकडे बाजारात एवढे स्वस्त मच्छी मिळते, सुकी मच्छी मस्त. आणि ती वाकटी 100 रुपयाला वाकटी आहे. ओके. जवला खूप म्हणजे चांगला असतो, स्वच्छ जवला असतो एकदम व्हाईटवाला. व्हाईटवाला चांगला असतो ना खायला. हे बघा, इकडून सगळे खारे बांगडे, खारातली मच्छी जास्त आहे इकडे.
हा कोणता आहे मासा?
सुरमई.
सुरमई. ओके, छोट्या साईजमध्ये आहे. कशी आहे ती?
ती 300ला 4 आहे.
300. आणि हे बांगड्याचे कसे वाटे लावले? खारातले आहेत, खारातले बांगडे.
देतो कमी करून सुरमई.
आणि इकडे अच्छा हे वाटे कसे लावलेले आहे?
हे 50 कोलिम कार.
ओके, हे 50-50 आणि ते 100 आहेत.
हे 100.
हे ढोमा आहे ना, ढोमा?
मांदेलीचे 50. रोमा.
हे ढोमी सुकट आहे, सुकवलेले भारी लागतं खायला.
ती मांदेली आहे. ही मांदेली 50.
हे मांदेली आहे 50ला. आणि ते बोंबील 100 रुपयाला.
100.
वा, हे बघा इकडून पण सगळी मच्छीच आहे, सुकी मच्छी.
बोलते मला पण नको चिकन बिकन काय.
हे बघा या साईडला, बापरे भरपूरच मच्छीच मच्छी आहे. हा कोणता मासा आहे?
सुरमई.
सुरमई.
हा चुकलं ना.
कशी आहे ती?
500ला 2 आहे.
ओके, 500ला 2 आहे. थोडी मोठी साईज आहे एकदम.
तू मुंबईसून येणार आहे ना?
खारातल्या मच्छीचे 2 पीस जरी टाकले ना कालवणात, लय भारी लागते खायला, लय भारी असते खारी मच्छी.
आणू का मग अर्धा किलो चिकन?
इकडे पण सगळे सुका मच्छी सगळी. इकडे वाकटी, हे वाकटी कशा आहेत?
हे 120ला पाव.
120ला पाव. सगळ्यांचे वेगवेगळे रेट आहेत. हे वाली
120 120 120 120. इकडे 100 आहे.
सगळे 120 आहे. अच्छा, मोठ्या माशाचे तुकडे वगैरे? बोटी, बोटी मोडवशेची आहे.
बोटी आहे ना, मोडोस आहे. हा मोडोसाची आहे.
ओके, ही वेगवेगळी आहे की एकच आहे?
इकडे हा मोडोस आहे, तिकडे ती मुशी आहे.
हा मोडा आहे ती मुशी आहे.
ओके, ही मुशी आहे. मोडवसा. हे मोडवसाचा काय रेट आहे?
120ला पावशेर, 450 रुपये किलो.
120ला पाव आहे, 450. आणि ही
ते पण
सेम आहे ना?
ही मुशी आहे का?
मुशी
ओली मच्छी नाहीत का मुशीची आता?
सुकवलेली आहे,
येते. दिसत नाही पण कुठं.
सुकवलेली मस्त मस्त लागते उलट. हे खारातले, खारातली मस्त लागते खायला उलट.
हा
आणि इकडे बांगडे, बांगडे कसे आहेत?
हा बांगडे 100ला 4 आहे.
100ला 4.
तुम्हाला 5 करतो का?
खारातले आहेत बांगडे. आणि हे जवला 120ला.
120ला पाव किलो.
कोणता पण?
120ला पाव, 100ला पाव आहे.
हा 100 रुपये पाव आहे. आणि हा वाला 120ला.
तो पण 120ला पाव.
कर्दी कशी आहे?
कधी 120ला पाव.
120ला पाव आहे. आणि दांडी सुकट आहे ना ही? कशी आहे ती?
ते 110ला पाव किलो.
110ला पाव किलो. अच्छा, इकडे ढोमी आहे. ढोमा कसा आहे?
दोन्ही 120ला अर्धा.
120ला अर्धा. आणि हे सेम रेट आहे.
सेम रेट.
कर्दी मस्त जाड आहे एकदम.
वरची वरची द्या.
आम्ही त्यांना बोटी घेतलेली आहे. बोटी,
भरीत जरा असू दे.
बोटी मस्त लागते खायला. जरा भाकरी असली, भाकरीवर मस्त लागते खायला. तुमचा दर संडेला इथेच असतो शॉप?
हो हो हो.
इथेच असतो ना? ओके. आपण एकदम माझा संगमेश्वर, संगमेश्वरचा बुधवारचा बाजार असतो.
तुमचं गाव कुठलं आहे?
तर बाजारला येता का तुम्ही?
बुधवारी आमचं खेरडी असतं.
खेरडीमध्ये? अच्छा, हां, अच्छा,
खेरडीच्या हायवेला आपलं एवढं मोठं दुकान चालू असतं खेरडी हायवेला. प्रॉपर खेरडी चिपळूणचं.
कराड रोडला आहे ना, कराड रोडला लेफ्ट साईडलाच आहे दुकान.
चिपळूणचे ना प्रॉपर? हा, तो तळसरला वगैरे जातो ना रोड तिकडे.
हा ते
अच्छा,
रोड जाताना
हिरो होंडा शोरूम आहे ना,
हां, अच्छा, तिकडे मोठा बाजार भरतो.
हिरोंडा शोरूमच्या पाठीकडे बाजार म्हणजे असं रोडला हायवेला दुकान लावलं.
हायवेला दुकान आपलं चालू असतं.
अच्छा, मग डेली चालू असतो.
फुल बाजार नाही, आठवडा बाजार.
अच्छा, तिकडे बा बोंबील आहेत.
बोंबील कसे आहेत?
140 पाव.
140. वाकटी कसे?
120 पाव.
120. इकडे पण ही वेगळी साईज आहे का?
बोंबील आहे.
नाही, पण ते वेगळे आहेत का त्यापेक्षा? सेम रेट आहे.
140.
ओके. आणि इकडे बारीक सुकट आहे, ही कशी आहे?
120 पाव.
120 रुपये पाव आहे. चिवणी सुकट पण जास्तच बारीक आहे.
ही 60 पाव आहे, 160 पाव आहे, चोवी 120 पाव आहे, काड 140 पाव आहे, कोलंबी 120 पाव आहे.
ओके. इकडे ही बोटी कोणत्या माशाची आहे?
सुरमई आहेत.
सुरमई.
होय.
हे माकलं कसे आहे?
माकलो 50 नी देव.
50ला वाटे आहेत. माकलं सुकवलेली माकलं आहेत.
नरम असतात.
हा, हे खायला मस्त लागतात सुकी.
हा, ते मटणासारखे बनवायचे.
हा, म्हणजे साफ करावी लागतात ते, थोडे भारी लागतात खायला. हे इकडे सगळे वाटे लावलेले आहेत. कर्दी वगैरे कशी आहे?
50.
50-50ला वाटा. आणि हे
हे 100.
100ला.
बांगडे 100, डोमी 50, मासे 300ला जोडी.
ओके. ढोम्याची जरा मस्त मोठी साईज आहे.
सगळी नाही ती 100ला बाबा देव.
इकडे या बाजारात आहे ना मच्छी, सुकी मच्छी मस्त स्वस्त मिळते आणि चांगली सुकवलेली पण असते. हे बघा, हा पूर्ण इकडे सुक्या मच्छीचा बाजार आहे, तिकडे फूडपर्यंत. आता सुकी मच्छी बघितलेली आपण, आता इकडे जरा ओली मच्छी बघूया कशी आहे. इकडे कोळंबी वगैरे बांगडे वगैरे आलेत.
यांची गडबड असेल इकडं, इकडं बोलायला भेटणार नाही.
हा,
याला नाही जरा बघ दादा,
हलवे वगैरे आहेत. हे हलवे कसे आहेत?
400.
400 रुपयाला 3 आहेत. आणि बांगडे
बांगडे 50 100.
50 आणि 100 आहेत. बांगडे मस्त फ्रेश आहेत एकदम.
उभा राहायला पैसा नाही लागेल, जरा उभे राहा 2 मिनिटं.
हे कोळंबी कशी आहे?
100
100-100ला कोळंबी आहे. आणि हलवा, हलवा कितीला?
हलवा हलवा आहे 400चे 350ला.
आणि पापलेट
पापलेट 300.
300. बांगडा तिकडे टोल पण आहे. ओल्या मच्छीच्या मार्केटला सगळी गडबड असते इकडे. बांगडे आहेत. वा, कोळंबी मस्त मोठी साईज आहे. कोळंबी कशी आहे ताई? किलोनी आहे इकडे, 600 रुपये किलो. थोडी मोठी साईज बघायला भेटली आपल्याला. इकडे छोट्या साईज मध्ये पण आहे मस्त. इकडे सुरमई आहे, हलवा आहे इकडे. बांगडे बघा, आपल्याकडे असे फ्रेश बांगडे येतात कोकणामध्ये, एकदम ताजे मासे, म्हणजे हातात घेतल्यानंतर लगेच कळतात आपल्याला. हा मासा कसा आहे?
300 रुपये बाबा.
300 रुपये. किती असेल तो तरी? एक किलोभर असेल? किलोभर असेल काय?
हा, किलोवर जास्त आहे.
<laughs>
बघा तुम्ही वजन
बोला.
इकडे शिंगटे आहेत
खराब नाही अगो, त्यातलीच कोलबी नको जाईल.
हे बघा. अच्छा ताई, हे वाटे कसे लावलेत? हे 100 100ला आहेत.
100 100.
बघा, 100 100ला वाटे भेटतात इकडे. इकडे ढोमी आहे. हे ढोमी कशी आहे?
दोन्ही 100ला आहे.
100ला. आणि हे
ते पण 100ला आहे. दोन्ही बरोबर लावून दे.
अरे ही नाही का? मुशी नाही, मुशी नाही,
मुशी एकच आहे बाबा.
एकच आहे. <laughs>
ए हा कसा?
200ला जोडी, हे 100ला सगळे.
दांडोशी आहे, 100ला आहे दांडोशी.
ही सुरमई आहे 700ला. जरा घ्या.
माझा बाप माझे भारी पाहिजे.
बघा, 100ला पण आपल्या इकडे लावून देतात मासे. <laughs> इकडे छोट्या साईज मध्ये टोल आहेत. टोल कसे आहेत हे?
हे कसे आहेत टोल? 100-100 रुपयाला टोल आहेत. आणि हे वाकटी, वाकटी कशी आहे?
ठीक आहे, ती 100ला एक आहे, 150ला दोन आहे.
हलवा कसा आहे?
पापलेट कसं आहे?
600 रुपये. आणि इकडे कुप्पा आहे, कुप्पे कसे आहे ते?
तुम्ही अशा महागात ताकद नाही होणार तर दोन्ही लागायचे.
फ्रेश, एकदम फ्रेश. हे असे लाल लाल दिसलं पाहिजे आपल्याला. फ्रेश मच्छी भेटते इकडे. दांडूस टोल आहे, मोठी आहे.
कशी आहे पण दिसायला छान आहे
कितीला आहे हे?
याचे 500, याचे 1200.
ती.
500 आणि 1200. 1200ला मोठी आहे. बापरे,
आणि तांबूशी
गोल आहे त्या गोल.
भरलेलं आहे, अंडी असतील मला वाटतं त्यात.
तांबूशी
मावशी हा कसा आहे?
चिकनच पाहिजे का तुला?
500 रुपये.
कमी कर.
हे बघा, सगळे 100-100ला वाटे. इकडे ढोमी आहे, ढोमी थोडी मोठ्या साईज मध्ये आले. इकडे या साईडला ना किलोवरती मच्छी मिळते. टोल कशी आहे ही? 600 रुपये. सगळी किलोवरती मिळते इकडे मच्छी. बांगडा इकडे, बांगडा कसा किलो आहे? 150 रुपये किलो. आणि हे वाले 200 रुपये किलो. पापलेट पण आहेत मस्त मोठ्या साईज मध्ये. कोळंबी कशी दादा? 500 रुपये. 600. ओके. इकडे या साईडला किलोवरती मच्छी मिळते का? 935 ग्राम भरले ना. सौंदर्य कसे आहेत? हा 300 रुपये किलो.
कुठली सौंदर्य?
हे पण छोटे आहे साईज. आणि हे बांगडे कसे आहे? 160. बांगडे बघा कसे फ्रेश असतात. हो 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 हो.
काटेरी असतात ना सौंदर्य?
नाही एवढे नाही, पण खायला मस्त टेस्टी लागते मच्छी.
160 फक्त, स्वस्त लावलाय. ऑफर आहे म्हणा 160.
160 रुपये किलो बांगडा आहे. 3 1 3, 3 2 6,
बांगडा एक नंबर. तुम्ही काटो.
1 2 3 4 5 6 7 8. 1 किलो मध्ये 8 बसले. टोलकी कशी आहेत?
400.
400 रुपये किलो. सौंदाळे कसे आहेत मावशी?
एक टाका त्याच्या.
हे 100 रुपयाला सौंदाळे.
पिशवी टाका ना.
चांगले आहे. आणि पापलेट कशी आहे?
पापलेट 700.
700 रुपये पापलेट आहे. आणि हे हलवा कसे? हलवा
हलवा 400.
400 रुपयाला 3 आहेत. इकडे कोळंबीचा वाटा आहे.
मावशी लावा त्याच्यावर अजून लावलात काय?
3 लावले, 3 लावले, 3 लावले.
हा बस.
हा ना. हे कोळंबी कशी? 100 रुपयाला कोळंबी आहे.
मावशी कॅरी बॅग घेऊ काय वय?
आणि ढोमी कशी आहे?
दोन्ही पण 100.
100 100ला वाटा आहेत. वाव. आम्ही मस्त सौंदाळे घेतलेले, सौंदाळे एकदम फ्रेश होते आणि सौंदाळे मस्त लागतात खायला एकदम. छान मासा.
काय गाडीवर सगळं
एक नंबर असते.
कसा कसा विकताय तो?
त्याचे आहेत 400 रुपये.
400 रुपये.
350 रुपये घेऊन 300 रुपये घेऊन लास्ट. चला आता तेवढाच एक राहिला.
कसला मासा आहे? चांद मासा बोलतात ते.
अरे 10 मासे होते त्यातल्या तरी.
किती असेल तो? वजन किती असेल त्याचं?
हे आपण कधी खाल्लेलं नाही.
1 किलो 1.5 किलो.
1.5 किलो पर्यंत.
चांद मासा आहे, चांद मासा किती मोठा आहे बघा, 1-1.5 किलोचा आहे. हे बघा, हा मासा मी पहिल्यांदा बघितला एवढा मोठा चांद मासा. इकडे खारातला आहे. हे कोणते सुरमई आहे मावशी?
दागोल.
कोणती?
दागोल.
दागोळ. कशी आहे ती?
ते हे 1000ला एक आहे, ते 800ला एक आहे.
ओके, ही 1000ला आहे.
अहो जराशी टाकता घ्या.
तिथं मुशी आहे वाटतं. काय मुशी आहे? सेम आहे बघा,
सगळे ना 200ला.
हे 200ला बोलतात त्या मावशी. आणि हे वाटे कसे लावलेत?
हे 100 ने
100ला. बापरे, बांगडे बघा किती लावलेत 100ला. <laughs> कोळंबी पण आहे.
हे त्यांच्याकडे एक होती मुशी.
कुठे? सौंदाळे घेतले. हे बघा
हो लावून देतो या मामा.
कसा आहे तो?
माझा काय म्हणते सांगत नाही.
काय कोळंबी आहे, साईज बघा कशी आहे ही.
ही 700.
700.
ताजे
बाबरा. आणि हे वाले 200ला आहे.
हे 200. हे बाय लावून दे ना. 400 रुपये किलो आहे.
सगळीकडे वाट्याला मच्छी आहे, वाट्याने लावलेली आहे मच्छी.
ते 700 700.
बापरे, थोडी कोळंबी बरी होती, मोठी साईज होती. हे बघा 200.
जबरदस्त आहे का तुमच्यावरती? नको घ्या माझ्या भाऊ.
आणि मुशी शोधतोय, मुशीच नाही भेटत आहे बाजारात. हे बघा काळे मासे.
किती?
गर्दी बघा किती आहे बाजारात. रविवार असल्यामुळे ना बाजारात बरीच गर्दी असते, सगळ्यांना सुट्ट्या असतात ना त्यावेळेस. इकडे भाजी मार्केट पूर्ण खालती, ह्या साईडला आलात की पूर्ण भाजी जी पाहिजे ते सगळं मिळतं. इकडे वाट्यावरती भाजी आहे. हे कसे आहेत वाटे? हा मिरचीचे वाटे कसे आहेत हे?
10 रुपये.
इकडे पाळा भाजी आहे. कशी आहे ही जोडी? 20 रुपयाला. चवळीची भाजी आहे इकडे. इकडे कोथिंबीर, <laughs> आपण दाडशी बोलतो चवळीची, इकडे कोथिंबीर आहे. सगळीकडे भाजी आहे, कारली आहेत. इकडे सगळं भाजी मार्केट. त्या साईडला वाटतं कांदे बटाटे आहेत तिकडे पुढे. लिंबू कसं आहे?
20ला 5 आहे, 6 घे दादा.
20ला 6. आणि ती वाली?
ते दोन्ही एकच आहेत, कुठले घ्या. ते मोठी तिकडले 20ला 3 आहे, तुम्हाला 5 देतो.
आणि ही 6 देत आहे. इकडे कुठं कोयत्या वगैरे आहे, तिकडे कोयता.
300 रुपये.
हे कसे आहेत कोयते?
400 रुपये.
400 रुपये. आणि हा विळा
हिला 250 रुपये.
250ला. आणि तो मोठा सुरा? हे मच्छी वगैरे कटिंग करायला हे मस्त असतं.
हे 250 रुपये.
250ला आहे. आणि इकडे विळी आहे, विळी. ही विळी कशी आहे?
300 रुपये.
300 रुपयाला. कावीळ कशी आहे?
बारकी 400 रुपये, मोठी 600 रुपये.
ओके, ही 600ला आहे. आणि हे वाले
बारकी 400. ती 600 दोन्ही साईडनं वापर करतात.
600. आणि हे असे भिडाचे तवे आहेत ना, हे कसे विकताय?
हा बेडाचे 400 रुपये.
400 रुपयाला आहेत. आणि ह्या कढई वगैरे ह्या?
ही लोखंडी आहे कढाया.
ओके. आणि ही भिडाची कढई आहे, ही कशी आहे?
ही 600 रुपये.
600 रुपयाला. आणि हे तवे
ते 250 रुपये लोखंडी.
250 रुपयाला आहेत. हे बघा मस्त आपल्याला त्याला स्टँड पण आहे पकडायला, आपल्याला हँडल आहे. ही मोठीवाली कढई आहे, ही मोठी कशी विकताय?
ही 600 रुपये.
600 रुपयाला. हे बघा सर्व आपल्याला इथे एकाच ठिकाणी मिळतं इकडे. हे आप्पे बनवायचं कसं आहे?
400.
400 रुपयाला. पक्कड आहे इकडे, बरंच काही आहे. लाल लाल काळ एकदम, थोडे कच्चे पण आहेत, ठेवण्यासाठी आपण घेऊ शकतो. हे बघा, इकडे पावटे पण आलेत. आता हे पावटे आपल्याला पोपटी लावायला कामाला येतात. आता मार्केटला चालू झाले पावटे, फ्रेश पावटे. एकच भेंडी फक्त घेतली. चला आपण इथे जरा बांगडे घेतलेले आहेत.
चल तो आम्हाला दे कापून, चल जाऊ दे.
हा टोल कसा आहे?
काय
हा टोल
बारका 500. ये.
चला आपलं जेमतेम सगळं काय घ्यायचं होतं घेऊन झालं. मला फक्त जवला घ्यायचा राहिला आहे. आपण जवला बघूया, या साईडला कुठेतरी घेऊया. मला व्हाईटवाला जवला घ्यायचा आहे. आता सुकी मच्छी वगैरे घ्यायची असेल ना तर बाजार उठता उठता यायचं, थोडी कमी रेटमध्ये भेटतं. बाजार जरा कमी भाव उतरतो उठता उठता आल्यावरती. चला तिकडेच घेऊया त्यांच्याकडे. हा हा कसा आहे?
120चा पाव आहे.
किती
किती गेले रे? 120चा पाव.
घेऊ काय रे बोंबील?
खातात का ताईने?
हा हा बोंबील मस्त लागतात खायला वगैरे.
खाते काय? किलो 140चा पाव आहे. किती मला पाहिजे? 1 किलो अर्धा किलो एकदम सुका खणखण मध्ये.
सुके एकदम कडकडीत आहेत एकदम. एवढे बोंबील घेतलेले आहेत पाव किलोमध्ये. हा बरेच आले. जेवढा माल सुका असतो ना तेवढा जास्त वजनात भरतो, म्हणजे जास्त येतो, क्वांटिटी जास्त येते. इकडे लेपाची सुकट, लेपाची सुकट थोडी छोटी आहे, ह्याच्यापेक्षा मोठी साईजमध्ये नाही आहे. सुक्या मच्छीचा मार्केट जाम मोठा भरला आहे का. चला आम्ही घेतलेली सुकी मच्छी वगैरे, इकडे दिनून पण घेतला नाही. ओली मच्छी सुकी मच्छी सगळी घेतलेली. चला आम्ही तर चाललो. बाजार बऱ्यापैकी भरला आहे, पण एवढी गर्दी नाही आहे जेवढी बघायला पाहिजे. आता हा सुक्या मच्छीचा मार्केट आहे ना, म्हणजे उठता उठता जास्त लोक येतात बाजार उठता उठता, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस जेवढं याल ना तेवढं थोडं स्वस्त मिळतात जवला वगैरे. सुकी मच्छी घ्यायला बरेच जण, म्हणजे ही मच्छी आहे ना सगळेजण असे स्टोअर करून ठेवून देतात आणि चांगली सुकी मच्छी भेटते इकडे कोकणात जेवढं बाजार भरतात तेवढं. आणि हा सावर्ड्याचा आठवडी बाजार खूप मोठा बाजार भरतो, कारण गोवा टच आहे, गोवा हायवे जो आहे ना त्या टच आहे एकदम. चला जाऊया. एक एक दिवस असा येतो की इकडे ना चालायला जागा नसते ना रे, म्हणजे सीझनला वगैरे आलेत ना, सीझनला म्हणजे कसं रविवार पण आहे आणि रविवारी कसे सगळ्यांना सुट्ट्या पण असतात आणि ह्या बाजाराला बरेच जण येतात. हे बघा सीझनला जाम गर्दी असते इकडे, पण तेवढी आता ह्या वेळेस नाही आहे. 10,000 रुपयाला अख्खे मसाले आहेत. भारी.
कुठले पण घ्या, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
कोंबडीची कोंबडीची 100 रुपये का 6 है भैया.
कशी आहे ती? कशी आहे? 100ला 6 आहे.
शंभर साहब मुर्गी कोंबडी
बाबा सगळे लहान लहान पिल्लं आहेत.
आले पिल्ले आले.
सुरती कोंबडी आहे.
हा सुट्टी कोंबडी आहे, बढिया आहे.
ओके, ही वाली जात आहे. किती? 100ला 6.
4 दिवसाचे पिल्ले आहेत.
हे सगळे खाते ते बाजरी तांदूळ सगळे खाते ते मोठे होते जब ऐसे ही.
अच्छा, हे खातात ना खाणं.
ये बाजरा खाता है, वो तांदूळ भी खाता है, कानी भी खाता, सगळे खाता है. आहे चांगली पुरा पिल्ले रे, मोठी मोठी पिल्ले.
चला बाजार जेमतेम संपला आमचा, झाला घेऊन सगळा. आम्ही आता निघतो. गाड्या वगैरे इकडे बाहेर लावाव्या लागतात, नाहीतर ह्या सर्व्हिस रोडला जाम गर्दी होते ना, सीझनला जाम गर्दी होते. हे बघा, आता इकडे या साईडला बाईक वगैरे लावलेले आहेत, पण मोठ्या वगैरे गाड्या लागल्या की भरपूर इकडून ट्रॅफिक होतो. चला आमचा बाजार फिरून झाला, आता सर्व सामान डिक्कीत टाकूया. चला जाऊया. बरंच ऊन पण झालं. हे बघा 12 वाजत आले, 11:30 होऊन गेले. तर चला आजचा आठवडी बाजाराचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सावर्ड्यातला आठवडी बाजार आपल्याला बघायला मिळाला. एवढा जास्त एवढी काही गर्दी नाही, सीझनला आल्यानंतर बरीच गर्दी असते. तर चला भरपूर काय बघायला मिळालं. मच्छी मोठ्या प्रमाणात आली. आम्हाला तेवढी मुशी घ्यायची होती, मुशी एकाच ठिकाणी एकच होती, ती आम्हाला भेटलीच नाही घ्यायला. जाऊ दे, नेक्स्ट टाइम. दिनूला मुशी घ्यायची होती, मुशी नाही घ्यायला भेटली. चला हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आजचा आठवडी बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू असं कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला जाऊया. ऊन जाम झालंय, ऊन तापायला होतं या उन्हात.